Hello friends, me Manisha, Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गाजरचा रायता. तर गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचे छिलके काढून घेतलेले आहेत. आता आपण हे गाजर किसून घेऊया. अगदी 2 मिनिटांमध्ये तयार होतो हा गाजरचा रायता आणि खायलासुद्धा खूप टेस्टी वाटतो जेवणामध्ये. तर गाजर मी अशा प्रकारे किसून घेतलेला आहे. आता माझ्याकडे अशा प्रकारे हे दही आहे, हे बघा, हे दहीसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. तर दही कसं बनवायचं याची रेसिपी जर तुम्हाला हवी असल्यास माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. तर दही मी छान असं चमच्याने हलवून छान असं स्मूथ करून घेत आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता, एकदम स्मूथ होतं मग हे दही. तर या दह्यामध्ये पाणी अजिबात नाही टाकायचं आहे. तर हे बघा, छान असं मी हे दही असं स्मूथ करून घेतलेलं आहे चमच्याने हलवून. तर यामध्ये आता आपण टाकूया, आपण जे गाजर किसलेलं होतं ते गाजर टाकूया यामध्ये. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत, बारीक कट करून घ्यायच्या. त्यानंतर थोडं मीठ आहे चवीनुसार आणि थोडी कोथिंबीर टाकूया. सर्व साहित्य टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. आणखी छान असं चम्मचने स्मूथ करून घ्यायचं. तर हे बघा, अगदी 2 मिनिटांमध्ये झटपट तयार झाला गाजरचा रायता. तर चला आपण थंड थंड रायता सर्व करूया. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्की शेअर करा. आवडल्यास लाईक करा. तर हे बघा, थंडा थंडा दहीचा रायता तयार झालेला आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, नेहमी हसत राहा आणि माझं चॅनल बघत राहा, marathi kitchen with manisha.